नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील विविध भागात सलग आठवडाभर पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसाचा शेती पिकांना मोठा फायदा झाला. खरीप हंगामातील मका, कापूस तसेच सोयाबीनचे पीक बहरल्याने बळीराजा सुखावला. सततच्या पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यातही समाधानकारक वाढ झाली. दरम्यान मागील 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर आता राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज सोमवारपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील विविध ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातही अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखीच वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.